नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. तर शारदीय नवरात्र हे चार नवरात्र येत असतात. तर पहिली गुप्त नवरात्र, चैत्र नवरात्र आणि ही आपली जी नव नवरात्र आहे तर ती शारदीय नवरात्र आहे. शारदीय नवरात्र या दोन नवरात्र आपण प्रत्यक्षात साजरा करण्यात येत असते, परंतु दरवर्षी शारदीय नवरात्र ही अगदी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसवतात, देवी लक्ष्मी माता पार्वतीची पूजा करतात, देवी विराजमान झालेली असते आणि या दरम्यान घरातील प्रत्येक स्त्री देवीची पूजा आराधना सेवा उपासना करत असते. पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे तर ती खूप खास असणार आहे, कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही आहे, तर ही नवरात्र एकूण दहा दिवस चालणार आहे आणि हा एक दुर्मिळ योग आहे जो अत्यंत शुभयोग मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी संपेल. आता यावर्षी शारदीय नवरात्र ही दहा दिवस चालणार आहे. तर मग यामध्ये किती तिथी आहेत जी दोन दोनदा येणार आहेत? तर तृतीय तिथी जी आहे तर ती यावर्षी दोन दिवस चालेल, जे या दहा दिवसांच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे. तारीख चोवीस ते पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे आणि म्हणूनच यावेळी महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे आणि या दिवशी दुर्गा देवीची विशेष रूप मा सिद्धिदात्री याची पूजा जी आहे तर ती केली जाते. या दिवशी बऱ्याच घरांमध्ये कन्यापूजन सुद्धा केले जाते. भंडारा आणि हवन यासारख्या गोष्टी विधीसुद्धा याच दिवशी केल्या जातात. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी ही वाढणे हे खूप शुभ मानले गेले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते आणि या ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा आहे की येणारा काळ हा खूप अशुभ असेल, खूप शुभ असेल. देश आणि जगातील दुर्गादेवी ही समृद्धी, सुख, ऐश्वर घेऊन येईल. यामुळे लोकांच्या जीवनातील आनंद, समृद्ध आणि भरभरून अशी असत सकारात्मकता येऊन आपल्या या नवरात्रीमध्ये आणि घरामध्ये घटस्थापना करत नाही, नवरात्रीचे उपवास करत नसेल तरीही तुम्हाला दुर्गादेवीची जी काही सेवा आहे म्हणजे मा जगदंबेची आपल्याला कुलदेवीची जी काही सेवा आहे तुम्हाला करता येईल, ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. या नवरात्रीमध्ये माता राणीचे स्वारी ही देखील खूप महत्त्वाची असते. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्ताव प्रस्थानाच्या दिवसानंतर निमित्त केली जाते. यावेळी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येत येत आहे, जे खूप शुभ मानले गेले आहे. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक आहे. हत्तीवर मातेचे आगमन समजतात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाट आहे दर्शवते. आणि या नवरात्रीने सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. तर या नवरात्रीच्या उपवासात नऊ दिवसाचे उपवास घरात महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुली देखील करत असतात. नवरात्रीचे उपवास जे आहे तर ते करत असताना कोणी नऊ दिवसाचे उपवास करतात, तर कोणी उठता बसता उपवास करतात, तर कोणी पाच दिवसांचा उपवास किंवा पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला ज्या पद्धतीने शक्य आहे तर त्या पद्धतीने उपवास करत असतात. परंतु नवरात्रीच्या उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या तीन स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के स्त्रियांना माहीत नाही तर तुम्हाला या आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दारिद्र्य येईल. त्यासाठी आपल्याला या नवरात्रीच्या उपवास कोणी करावा, संकटे अडचणी येऊ शकतात. तर अशा कोणत्या तीन स्त्रिया आहेत त्यांनी नवरात्रीचा उपवास करू नये. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये महिलांनी कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये, फॅमिलीमध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. तर नवरात्र नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण नऊ दुर्गा रूपांची पूजा करतो आणि म्हणून त्याला शुभ मानले जाते. नवरात्रीच्या या नऊ दिवसात महत्त्वाचे आहे, कारण नवरात्रीमध्ये जो कोण देवीची भक्तिभावे पूजा आराधना करत असतो, सेवा उपासना करतो, त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये अशी काही कामं आहेत तर काही चुका आहेत तर ज्या चुकूनही आपल्याला करायच्या नाहीत, तरच आपल्याला केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ पुण्य हे आहे तर ते मिळेल. तर सर्व पितृ अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याकडे घटस्थापना ही घरोघरी केली जाते. शुद्ध प्रतिपदेपासून अनेक जण आपल्या घरामध्ये आपल्या परंपरेनुसार घटस्थापना जी आहे तर ती करतात आणि आपण सर्वजण या नऊ दिवसांच्या दरम्यान आपल्या यथाशक्तीनुसार देवीची सेवा, उपासना, पूजा, आराधना जी आहे तर ती करत असतो. मग त्यामध्ये बघा बरेच जण दुर्गा शक्तीचा पा दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, तसेच किंवा अखंड दिवा असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालतात किंवा देवीच्या मंत्रांचा जप असेल, अशा काही सेवा ज्या आहेत तर त्या आपण या नवरात्रीमध्ये करत असतो. त्याचबरोबर रोजची ही आरती, नैवेद्य, माळ अशा सेवा ज्या आहे तर त्या आपण करत असतो.
त्यासुद्धा आपण करत असतो आणि त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या घरामध्ये चुकूनही या रंगाचे कपडे जे आहेत तर ते आपल्याला घालायचे नाही. ते नवरात्रीमध्ये आपल्याला काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य सांगितला आहे. त्यामध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही तुम्ही काळे कपडे जे आहेत तर ते घालायचे नाहीत, कारण काळा रंग हा अशुभ मानला जातो आणि नकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे नवरात्रीच्या दिवसांमध्ये रंगांचे महत्त्व देखील आहे. तर आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा आपल्या घरामध्ये जळत असतो, साक्षात देवी माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या दि-, दिवसामध्ये आपल्याला घरातील वातावरण जे आहे तर ते शांत मंगलमय ठेवायचे आहेत. म्हणजेच या दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही भांडण, वादविवाद, क्लेश, कटकटी, अपशब्द बोलणे, शिव्या देणे किंवा घरामध्ये आपल्याला कुणालाही बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, वाद करणे, रागवणे, एकमेकांवरती विनाकारण चिडणे या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहे. या दिवसामध्ये शक्यतो आपल्याला पूर्णपणे ह्या गोष्टी आहेत तर त्या टाळायच्या आहे. नवरात्रीचे नऊ दिवस जे आहे अतिशय पवित्र आणि सात्विक असतात, त्यामुळे या दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त देवीची सेवा पूजा करायची आहे. चुकूनही आपल्याला घरातील कोणत्याही वातावरण आहे तर ते बिघडणार नाही, कारण आपण एकीकडे देवीची पूजा करत असतो आणि आपण सेवा करत असतो आणि दुसरीकडे आपण असं काही कृत्य केलं तर आपल्याला केलेले सेवेचे फळ जे आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शक्यतो यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला नवरात्रीमध्ये आवर्जून टाळायच्या आहेत. त्याचबरोबर देवीला सर्वात जास्त प्रिय असणाऱ्या गोष्टी म्हणजे स्वच्छता जी आहे तर ती करायची आहे. घरामध्ये स्वच्छता असते तिथे देवी ही आकर्षित होत असते, त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये आपण आपलं घर आहे तर ते अगदी स्वच्छ आणि पवित्र ठेवायचं आहे. घरामध्ये चुकूनही खरकटी भांडी किंवा घरामध्ये केर कचरा यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. म्हणून आपण घर जे आहे तर तो ते दिवसामध्ये आपल्या पूर्णपणे स्वच्छ आणि नीट ठेवायचं आहे. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला दारामागे कुणी म्हणजे दारामध्ये कोणी कुत्री मांजरी आले तर त्यांना आपल्याला तसंच पाठवायचं नाही, काहीतरी खायला द्यायचं आहे. किंवा भिकारी आले, भिक्षा मागण्यासाठी आले, त्यांना देखील रिकाम्या हाताने पाठवू नये. आपल्याला थोडं का होईना काहीतरी त्यांना खाण्यासाठी किंवा एक रुपये दोन रुपये आहे तर ते द्यायचे आहे. अनोळखी व्यक्ती जरी आली तर त्यांना देखील आपल्याला काहीतरी द्यायचं आहे. सवाशीण स्त्री असेल किंवा कुमारिका असेल त्यांना काहीतरी द्यायचे आहे. तुम्ही एखादा फळ देऊ शकता, दूध, चहा, कॉफी, किमान हातावर थोडे साखर किंवा गूळ जे आहे तर ते अवश्य द्यायचं, कारण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी कोणत्याही रूपाने आपल्या घरामध्ये येईल किंवा देवीची कोणत्याही रूपात आपल्या घरामध्ये येईल किंवा दारामध्ये येईल तर त्यासाठी आपल्याला काही ना काही वस्तू त्यांना द्यायची आहे. या नऊ दिवसात आपल्याला कोणत्याही व्यक्तीला रिकाम्या हाताने पाठवायचं नाही. त्या एखादी सवाष्ण स्त्री असेल तरी तिला हळदी कुंकू लावायचा आहे, हातावर थोडीशी साखर किंवा एखादा गोड पदार्थ तुमच्याकडे असेल तो पेढा असेल किंवा बर्फी असेल तरीसुद्धा तुम्ही नक्कीच देऊ शकतात. या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. त्यात घटस्थापना म्हणजे आपल्या आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपल्या कुळाचा कुळाचार करत असतो आणि त्यामुळे काही नियमांचे पालन करणे हे आपल्याला गरजेचे असते. आपल्या आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचे आहे, ज्यामध्ये दाढी करू नये, हातातील नखे किंवा केस कापू नये किंवा घरामध्ये लिंबू कापू नये. तसेच आपल्याला नवरात्रीमध्ये कुणीही लिंबू कापू नये. परंतु जे उपवास करत असतात मग नवरात्रीचे नऊ दिवस आपण उपवास करत असतो आपण असेल किंवा आपण घट बसवत नसाल, पुरुषांनी चुकूनही आपल्याला केस देखील कापायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसात उपवास जे आहे तर तुम्ही लिंबू जे आहे तर ते कापून खाऊ शकतात. ज्यांना केस कापायचे आहे तर दाढी करायची असेल किंवा नखं कापायचे असेल तर अशांनी नवरात्रीच्या आधी शक्यतो आपल्याला या गोष्टी ज्या आहेत तर त्या करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर दाढी किंवा केस कापायचे आहे, नखे काढायचे आहे. पुढचा नेम म्हणजे नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्याला घरात घटस्थापना केली असते, घट बसवलेले असतात. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये स्त्रियांनी महिला घट बसवल्यानंतर किंवा घट बसवण्याच्या अगोदर त्यांना जर अडचण येत किंवा आलेली असेल किंवा घट बसवल्यानंतर दोन तीन माळी झाल्यानंतर अडचण आली तर घरातल्या कोणत्याही आपल्याला कोणाकडूनही घटाची पूजा किंवा घटाला माळ असेल, पाणी असेल तर पूजा असेल तर ती इतरांकडून आपल्याला करून घ्यायची आहे, तुम्हाला करायची नाही. ती इतर कोणत्याही व्यक्तीकडून करून घ्यायची आहे, त्याला स्पर्श देखील आपल्याला घे करायचा नाही, याची काळजी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात पुरुष असेल किंवा एखादी व्यक्ती असेल त्यांनी पण घटाची रोजची पूजा किंवा घटाला पाणी माळ असेल तर ती केली तरी चालेल. त्यानंतर पुढचा नेम अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपल्याला नवरात्रीचे जे नऊ दिवस असतात ते सर्वात शुद्ध पवित्र मा मानले गेले आहे. तर या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्व पवित्र स्वच्छता आणि सात्विकतेला दिलेले असते. त्यामुळे आपल्याला या दिवसांमध्ये मांसाहार चुकूनही करायचं नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान आपल्याला करायचं नाही. कांदा लसूण वर्ज्य पदार्थ आपल्याला घरात करायचे आहे. घरातील कोणत्याही व्यक्ती उपवास करत नसेल त्याने देखील हे पदार्थ खायचे नाही. कांदा लसूण वर्ज्य आपल्याला ह्या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ठेवायचा आहे. पुढचा नेम सांगायचा झाला तर नवरात्रीच्या नऊ दिवसात आपल्याला घरात अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कुणी घरात कुलूप लावून कुठेही जाऊ नये. घरात एखाद्या व्यक्तीने थांबायचे आहे. कुणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर घरी एकतरी व्यक्तीने थांबायचे आहे. असेच कारण की आपल्या घरात अखंड ज्योत पेटलेली असते आणि ही अखंड ज्योत जी आहे तर कोणत्याही कारणाने विझू नये याची विशेष काळजी घे घ्यावी लागते. आणि जर तुम तुमच्याकडं नोकरीनिमित्त जात असाल तर सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येईल असत घरी येत असाल अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वी दिव्यामध्ये काजळी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये भरपूर तेल आहे तर ते घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे आणि संध्याकाळी आल्यानंतर हातपाय धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये परत तेल वगैरे टाकायचं आहे. तर अशा प्रकारे हे नियम जे आहे तर ते आपल्याला हे नियम जे आहे तर ते आपल्याला पाळायचे आहे. तर नवरात्रीमध्ये कोणत्या तीन स्त्रियांनी चुकूनही उपवास करायचा नाही. तर गर्भवती स्त्रिया आहे तर त्यांनी नवरात्रीमध्ये चुकूनही उपवास करायचा नाही, कारण की आपण उपवास हा आपण आहार घेऊन करत असतो पण हलके पदार्थ त्यामध्ये असतात तर त्यांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे गर्भवती स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास चुकूनही करू नये. किंवा नवरात्रीमध्ये बघा ज्यांची तब्येत खूप नाजूक आहे या व्यक्तीने देखील उपवास करायचा नाही, कारण की त्यांना त्रास होऊ शकतो. त्याचप्रमाणे कुणाला शुगर बी पी असेल अशा व्यक्तीने देखील नवरात्रीमध्ये उपवास करायचा नाही. तर अशा या तीन स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी नवरात्रीत चुकूनही उपवास करायचा नाही. विधवा स्त्रिया असेल ती दरवर्षी उपवास करत असेल नवरात्रीमध्ये तर त्यांना करायचं असेल तर ते करू शकता किंवा त्यांनी नाही केला तरी चालेल. घरातील कोणत्याही व्यक्तीने एका स्त्री असो पुरुष असो कुणी एकाने उपवास केला तरी चालेल. कुमारिके देखील काही काही उपवास करतात तर त्यांना शक्य असेल तर त्यांनी देखील करायचं आहे. पण ज्यांना शुगर बी पी आहे किंवा गो औषधं चालू आहे त्यांनी आहार घेऊन औषधं घेऊनच हा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.